हां स्टुडंट्स लक्ष द्या इथे. जर आपल्याला कोणती इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपण या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा या नंबरवरती मला या ईमेल I डीवरती मेसेज करू शकता. समजतंय? या संपूर्ण कोर्सची डी व्ही डी आपल्याला अवेलेबल असेल DADARमध्ये. समजतंय? प्राईस जवळजवळ किती असणार त्याची? फिफ्टी रुपीज प्राईज असू शकते, बरोबर ना? पन्नास रुपयापर्यंत असू शकते प्राईज. समजते एवढं? काय प्राईज आहे त्याची? पन्नास रुपये. समजतंय? हां, लक्ष द्या आता. आता आपण पुढची माहिती पाहणार आहोत. कशाविषयी पाहणार आहोत आपण आता? लेजर, आणखीन कशाविषयी पाहणार आहोत? तो स्टॉक विषयी माहिती घ्यायची. कशाविषयी? लेजर आणखीन स्टॉक. की लेजर म्हणजे काय, स्टॉक म्हणजे काय, समजतं एवढं? आता इथे आपण हे तुम्ही जी लिहून दिले एंट्री ती प्रथम तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा प्रिंटआउट मारू शकता. समजतंय? आपल्यासमोर जी माहिती लिहून दिले ती तुम्ही प्रथम नोटबुकमध्ये लिहून घ्या. याच्या पुढे आपण जेवढे कोर्स करणार आहोत ते तुम्ही एक नोटबुक घेऊन बसा आणि नंबर वाईज लिहित जा. जसे आपण लेक्चर होतील पहिले, दुसरं, तिसरं लेक्चर, असे नंबर वाईज माहिती लिहून काढा, नोटबुकमध्ये लिहून काढा. कारण ज्यावेळी मी टॅली शिकवणार त्यावेळी आपल्यासमोर तो नोटबुक जे मी शिकवतोय ते पेज आपल्यासमोर ओपन असलं पाहिजे, बरोबर? तुम्ही ती नोटबुक घेऊन बसा आणि तरच तुम्हाला टॅली समजून येईल. समजतंय? तर आता आपण प्रथम कशाविषयी पाहणार होतो? लेजर आणखीन स्टॉक विषयी, बरोबर आहे ना? मग त्यासाठी कुठे येणार आपण? टॅलीमध्ये जातोय. एक कंपनी क्रिएट करावं लागणार, कारण आपण मागच्या वेळी कंपनी बंद केली होती, डिलीट केली होती. आता बघा सिलेक्ट कंपनीमध्ये जाऊन प्रसाद नावाची कंपनी आहे का? नाही. आणि आपण प्रॅक्टिस करताना काय करणार? दररोज अलग अलग नावाने कंपनी क्रिएट करणार, बरोबर ना? प्रॅक्टिस करताना काय करणार? दररोज अलग अलग नावाने कंपनी क्रिएट करणार. जेवढे आपण जास्त कंपनी क्रिएट करून एंट्री करणार त्यावेळी आपली जास्त व्यवस्थित प्रॅक्टिस होणार. सपोज काय करतोय आपण, क्रिएट कंपनीमध्ये जातो इथून, बरोबर ना? एखादी कंपनीचं नाव लिहिलं, काय नाव लिहिलं? फक्त प्रसाद नाव लिहिलं, नंतर एंटर करून सेव्ह केलं, स्टेट घेतलं महाराष्ट्र, बरोबर आहे? कोणतंही नाव देऊन सेव्ह करू शकतो आपण, वन टू थ्री, कारण आपल्याला फक्त बेसिक इन्फॉर्मेशन पाहिजे. आता झाली कंपनी तयार. आता आपण मास्टर विषयी पाहणार आहोत. कशाविषयी पाहणार आहोत? मास्टर्स. कधी कधी अशी विंडो ओपन असेल तर गेटवे ऑफ टॅलीमध्ये यायचं प्रथम. आलो गेटवे ऑफ टॅलीमध्ये, मास्टर विषयी पाहणार आहोत. कशाविषयी? मास्टरमध्ये काय दिलं पहिलं? अकाउंट्स इन्फो, आणखीन दुसरं काय दिलं आहे? Inventory info. आपण या दोन पार्टची आपण माहिती घेणार आहोत आपण आता. अकाउंट्स इन्फो म्हणजे काय, तर अकाउंट्स विषयी माहिती मिळणार आपल्याला, आणि इन्व्हेंटरी म्हणजे काय, तर स्टॉक विषयी. मग प्रथम कुठे जातोय आपण? अकाउंट इन्फोमध्ये जातोय. हॅलो, इथून एकदा एंटर करायचं आहे.
हॅलो, अकाउंट इन्फोमध्ये आता अकाउंट इन्फोमध्ये दोन टाईप दाखवले. काय दाखवले? ग्रुप आणखीन लेजर. कोणतं दाखवले? ग्रुप आणखीन लेजर. समजतंय? दाखवते ते अकाउंट इन्फोमध्ये ग्रुप आणखीन लेजर. आता ग्रुप काय असणार? तर टॅलीमध्ये ऑलरेडी ग्रुप क्रिएटेड असतात. समजतं ना? टॅलीमध्ये काय असणार? ऑलरेडी ग्रुप काय असणार? बाय डिफॉल्ट क्रिएटेड असणार. आपण पाहतोय त्याची एंट्री. एकदा एंटर बटन दाबायचं ग्रुपमध्ये जाऊन. हॅलो, आता इथे ग्रुपमध्ये आल्यावर काय दाखवतोय? Single आणखीन मल्टिपल. समजा सिंगलमध्ये जाऊन नवीन लेजर बनवायचं असेल, नवीन ग्रुप बनवायचं असेल तर क्रिएटमध्ये जायचं आहे. डिस्प्लेचा अर्थ काय? फक्त इन्फॉर्मेशन दाखवणार. आणि अल्टर याचा अर्थ काय की काही चेंजेस करायचे असतील, म्हणजे बदल करायचा असेल किंवा डिलीट करायचं असेल तर आपण समजा अल्टर किंवा डिस्प्लेमध्ये जाऊन इन्फॉर्मेशन बघू शकतो. कुठे जातोय आपण? डिस्प्लेमध्ये गेलो. बघा दाखवतो इथे, समजतंय? ते बाय डिफॉल्ट एवढे ग्रुप तयार आहेत टॅलीमध्ये. कळलं एवढं? हॅलो, बाहेर येण्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण? Escape button. हे ग्रुप काय असणार? टॅलीमध्ये ऑलरेडी क्रिएटेड असणार. एस्केप बटन दाबून बाहेर आलो. कळालं कुठून गेलो आपण? प्रथम कुठे यायचं? मास्टर. मास्टरमध्ये कुठे जातोय? अकाउंट्स इन्फो, नंतर ग्रुप, आणखीन बघण्यासाठी कुठे जाणार आपण? फक्त डिस्प्लेमध्ये जाणार. बघा दाखवते ते बँक अकाउंट्स, बरोबर ना? Duties and taxes, expense, current asset, बरोबर, इन्व्हेस्टमेंट, हे सर्व ग्रुप आपल्याला ऑलरेडी तयार आहेत. ज्यावेळी आपल्याला गरज असणार ग्रुपची त्यावेळी आपण पर्टिक्युलर एक एक ग्रुप सिलेक्ट करणार आहे. आता सध्या आपण या ग्रुपमध्ये काही चेंजेस करत नाही आहे. एस्केप करून बाहेर येतोय. हॅलो, नंतर कुठे जातोय? लेजर, बरोबर ना? आपण फक्त शो करतोय आज. काय करतोय ते? लेजरमध्ये जातोय. इथून लेजर बघण्यासाठी ते लेजरवरती जायचं आहे. आलो इथे. आता लेजरमध्ये पुन्हा दोन दाखवलंय, Single लेजर आणखीन Multiple लेजर. आता प्रथम आपण डिस्प्लेमध्ये जाऊन बघतोय की कोणते लेजर तयार आहेत. तर टॅलीमध्ये दोन लेजर ऑलरेडी तयार केले असतात. कोणते कोणते? तर डिस्प्लेमध्ये जाऊन बघू शकतो. बघा कोणते लेजर आहे, कॅश आणखीन profit and loss loss account दाखवतोय. कॅश अकाउंट आणखीन profit profit and loss account. तर टॅलीमध्ये काय असणार? बाय डिफॉल्ट लेजर तयार असणार. बाहेर येतो एस्केप करून. कळालं या दोन पार्ट विषयी माहिती, लेजर आणि क्रिएट. प्रथम काय करायचं आपण हे इन्फॉर्मेशन लिहून घ्या जरा तुम्ही, बरोबर ना? ही इन्फॉर्मेशन जशी दिले तशी या तशी इन्फॉर्मेशन तुम्ही प्रथम काय करा, लिहून काढा. समजतंय? मग आपण याविषयी एक एक माहिती घेऊ की Single लेजर म्हणजे काय, Multiple लेजर म्हणजे काय. कळालं? ही प्रथम इन्फॉर्मेशन लिहून काढा जरा.
समजतंय? आता आपण Single लेजर पाहणार आहोत, बरोबर ना? लेजरमध्ये आपण काय पाहणार आहोत? Single आणखीन मल्टिपल. तर Single लेजर आपल्याला ह्या इथून समजू शकतो आरामात. काय नाव दिलं इथे? बँक अकाउंट्स, बरोबर आहे ना? कसे आपण लेजर बनवायचे? आपल्याला बँकेचे अलग अलग लेजर बनवायचे आहेत. मग प्रथम काय असणार लेजरमध्ये? लेजरचं नाव असणार, आणखीन त्यांचा ग्रुप, म्हणजे ते कोणत्या ग्रुपमध्ये येतात, बरोबर ना? प्रत्येक लेजरचं नाव असणार, आणखीन ते लेजर कोणत्या ग्रुपमध्ये येतं त्याची एंट्री दिली येते. तर प्रथम आपण I C I C I बँकेचं लेजर बनवतो. समजा काय घेतो नाव बँकेचं? I C I C I bank. आता I C I C I बँकेचा ग्रुप कोणता येणार? तर बँक अकाउंट, बरोबर आहे. I C I C I बँकेचं समजा लेजर बनवलं, लेजर म्हणजे काय, ते एक नोटबुक जशी बनवतो आपण तसं एक अकाउंट बनवतोय. I C I C I bank बनवली, त्याचा ग्रुप कोणता येणार? बँक अकाउंट, बरोबर आहे. तशी आपली समजा अकाउंटमध्ये दुसरी एखादी बँक असेल, म्हणजे दोन तीन अकाउंट असतील आपली, तर आपण दुसऱ्या कोणत्या बँकेचं नाव बनवतोय? Bank of Baroda. हे झालं लेजरचं नाव, बरोबर ना? बँक ऑफ बडोदा काय झालं? लेजरचं नाव. पण त्याचा ग्रुप काय असणार? बँक अकाउंट असणार. ग्रुप काय असणार? Bank account. Group म्हणजे काय? तर जसं आपल्या आपण घरामध्ये असतो तर आपल्या सर्व भावंडांचं आडनाव काय असतं? एकच असतं, बरोबर ना? त्या टाईपमध्ये सर्वांचा ग्रुप काय असणार? Bank account. तसं तिसरं लेजर कोणतं बनवतोय? Bank of India, आणि त्यांचा ग्रुप कोणता घेतोय आपण? Bank account. समजतंय? आपल्याकडे तीन लेजर आहेत, आणखीन त्या तिघांचा ग्रुप कोणता आहे? एकच ग्रुप आहे. हॅलो, मग आपण आता हीच एंट्री Single लेजरमध्ये आणखीन मल्टिपल लेजरमध्ये कशी करायची ते पाहिजे. दाखवतो ना, हीच लेजर एंट्री आपण Single लेजर आणखीन मल्टिपल लेजरमध्ये कशी करायची ते पाहायची आहे. मग कशी करणार Single लेजरमध्ये? तर प्रथम ही नोटबुक ओपन करून ठेवा तुमची. प्रथम काय लिहिणार आपण? लेजरचं नाव लिहायचं I C I C I bank, त्यांचा ग्रुप घ्यायचा बँक अकाउंट. बघा इथून आता लेजर बनवण्यासाठी कुठे येणार? अकाउंट इन्फो, कुठे येणार आपण? लेजर, आणखी सिंगलमध्ये बनवतोय आपण. दाखवतो इथे सिंगलमध्ये काय? क्रिएट म्हणजे बनवायसाठी, डिस्प्लेमध्ये फक्त बघण्यासाठी, आणि अल्ट्रामध्ये काय करण्यासाठी? चेंजेस करण्यासाठी, आणि पुन्हा मल्टिपल. पण आपण सध्या कशामध्ये बनवतोय? सिंगलमध्ये. मग बनवण्यासाठी कुठे येणार इथे? क्रिएट. हॅलो, आता आपल्याला काय लिहायचं? प्रथम लेजरचं नाव लिहायचं आहे. काय लेजरचं नाव आपल्या? I C I C I bank लिहिलं. एंटर करून खाली यायचं आहे. नोटबुक बघा जरा, आता इथे अलायसमध्ये काय नाही लिहायचं आहे, अंडरमध्ये बँक अकाउंट, बरोबर आहे ना? आता आपण मगाशी ग्रुप बघितले होते, ते ग्रुप काय असतात? ऑलरेडी तयार असतात. मग आपण फक्त सिलेक्ट करायचं आहे ॲरोचा उपयोग करून. कोणता ग्रुप घ्यायचा आपल्याला? Bank account.
हॅलो, इथे इफेक्टिव्ह डेट फॉर रिकन्सिलेशन तशीच ठेवून द्या, कोणताही बदल करू नका, है ना. बाकी काही चेंजेस नाही करायचे आहे, एंटर करायचं फक्त. हे आपण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन नंतर पाहायची आहे. हॅलो, इथे ओपनिंग बॅलन्स पण काही नाही लिहितो समजा आपण, काय विचारतोय, ॲक्सेप्ट, बरोबर आहे. म्हणजे आपलं पहिलं लेजर तयार झालं. काय आपण बनवतोय, नाव दिलं I C I C I bank, त्याचा ग्रुप काय घेतला, बँक अकाउंट. इथून एंटर केलं की ते लेजर सेव्ह होणार. झालं पहिलं लेजर तयार. आता दुसरं लेजर बघा जरा काय दिलंय, काय दिलंय, बँक ऑफ बडोदा, त्याचा ग्रुप कोणता दिलाय, बँक अकाउंट. मग पुन्हा दुसरं लेजर तयार करायचं आहे, बरोबर. डायरेक्ट इथूनच लेजर बनवायचं आहे. पण समजा चुकून बाहेर आलात तुम्ही, तुम्हाला कळवलं नाही कुठे जायचं आहे, तर कुठे जाणार पुन्हा अकाउंट इन्फोमध्ये. आपण मास्टरमध्ये यायचं ना, अकाउंट्स इन्फो, नंतर कुठे यायचं आहे लेजर, आणि बनवण्यासाठी कुठे जाणार, सिंगलमध्येच जायचं आहे, क्रिएट. काय लेजरचं नाव आहे, बँक ऑफ बडोदा. हॅलो, नंतर एंटर करून खाली यायचं आहे, है ना. त्याचा ग्रुप कोणता ठेवणार आपण, बँक अकाउंटच ठेवायचा आहे. ग्रुप कोणता घेणार आहे, बँक अकाउंट. पुन्हा डायरेक्टली एंटर करून सेव्ह करायचं फक्त, बाकी कोणताही बदल नाही करायचा आहे. जमलं सेकंड लेजर झालं बँक ऑफ बडोदा. आता तिसरं लेजर कोणतं आहे, बँक ऑफ इंडिया. दाखवतोय. तिसरं लेजर कोणतं आहे आपलं, बँक ऑफ इंडिया. त्यांचा ग्रुप कोणता आहे, बँक अकाउंट. तिसरं लेजर पण इथूनच बनवून घ्यायचं आहे. काय नाव दिलं आहे, bank of India. Hello, enter करून खाली यायचं आहे. त्यांचा ग्रुप काय घ्यायचा आहे, बँक अकाउंट. हॅलो, नंतर एंटर करून खाली यायचं आहे, कोणताही बदल नाही करायचा आहे आपण. हॅलो, इथे ॲक्सेप्ट. बघा तीन आपण लेजर बनवली, कळलं एवढं. एस्केप करून बाहेर यायचं आहे, गेटवे ऑफ टॅलीपर्यंत यायचं आहे. आलं एवढं. कुठून लेजर बनवली होती आपण, अकाउंट इन्फो, नंतर कुठे गेलो होतो लेजर, आणि बनवण्यासाठी कुठे गेलो क्रिएट. पण आपण कशामध्ये लेजर बनवली, Single लेजरमध्ये. कळालं. आता एखादं समजा लेजर बघायचं असेल म्हणजे आपण तीन वेळा अलग अलग लेजर बनवली, बरोबर ना. Single लेजरमध्ये आपण काय केली, तीन अलग अलग लेजर बनवली. बघण्यासाठी कुठे यायचं डिस्प्ले, किंवा त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी कुठे यायचं आहे अल्टर. कळालं. लेजरमध्ये बदल करण्यासाठी कुठे यायचं अल्टरमध्ये. आता ही जी आपण तीन लेजर बनवली तीच लेजर काय करायची, डिलीट करायची. तीच लेजर काय करायची आहेत, डिलीट करायची. म्हणजे लेजरमध्ये बदल कसा करायचा किंवा डिलीट कसा करायचा लेजर, तर कुठे येणार, जिथून बनवले तिकडेच जायचं, अकाउंट इन्फो, नंतर कुठे यायचं आहे? लेजर, आणखी डिलीट करण्यासाठी कुठे यायचं आहे? अल्टर. हॅलो, जी दोन तीन लेजर बनवली ते आपण डिलीट करायचे आहे. पहिलं घेतलं बँक ऑफ बडोदा. काही बदल करायचा असेल तर आपण बदल करू शकतो. समजा आपला ग्रुप चुकला असेल तर इथून ग्रुप चुकला असेल तर बदल करू शकतो. पण डिलीट करण्यासाठी काय करायचं? अल्ट बटन दाबून डी बटन दाबायचं आहे. जसे आपण कंपनी डिलीट केली ना, तसेच अल्ट डी एंटर करायचं. झालं डिलीट बँक ऑफ बडोदा. आता बँक ऑफ इंडिया ओपन करायचं आहे, पुन्हा अल्ट डी, अजून एकदा एंटर करतोय आणि लास्टला कोणतं दिलं? I C I C I bank, enter केलं, पुन्हा अल्ट डी. झाली लेजर डिलीट. आता ही लेजर डिलीट नाही करायची आहे, कळाली? आपण जी तीन लेजर बनवली होती, बरोबर ना, हीच तीन लेजर काय केली आपण? डिलीट केली. आता पुन्हा एस्केप करून बाहेर येतोय. आपण लेजर कशामध्ये बनवली होती? Single लेजरमध्ये बनवली होती. आपण तीन अलग अलग एंट्री केली होती, बरोबर ना? आपण काय केलं, तीन अलग अलग लेजरची नाव लिहून एंटर केली होती. आता काय करायचं आहे की ती जी बनवली लेजर सिंगलमध्ये बनवली ना, आता हीच लेजर आपण कशामध्ये बनवायची आहे तर मल्टिपलमध्ये बनवायची आहे. कशामध्ये क्रिएट करायची आहे तर मल्टिपल लेजरमध्ये. आता मल्टिपलमध्ये क्रिएट करण्यासाठी काय करणार आपण? तीन लेजर नाही बनवायचे, एकदाच एंट्री करायची आहे. मग कशी एंट्री करणार? प्रथम आपण बँकेचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे बँकेचा ग्रुप कोणता घ्यायचा आहे तर बँक अकाउंट. पहिलं आपण वरती नाव काय घेणार? बँक अकाउंट, समजतंय? आणि बँक अकाउंट लिहून झाल्यानंतर पाठोपाठ एक एक सोडून एक अशी तीन नावं लिहायची आहेत, I C I C I bank, bank of Baroda आणखी बँक ऑफ इंडिया. कळालं? कारण तिघांचा पण ग्रुप काय एकच ग्रुप आहे ना. मग आपण बघायचं की मल्टिपल लेजर कसे बनवायचे आहेत. बघा कुठे जाणार? अकाउंट इन्फो, लेजर, आणखीन आता सिंगलमध्ये क्रिएट करायचं आहे का? नाही, तर कुठे जायचं आहे आपल्याला? मल्टिपल. तिथून काय घेतलं? क्रिएट. आता पहिला आपल्याला ग्रुप विचारतोय, मग आपण ग्रुप कोणता घेणार? Bank account. Group कोणता घेणार आपण? Bank account. Hello, आता इथे लेजरचं नाव लिहायचं आहे. काय नाव लिहायचं आहे पहिलं? मगाशी बनवली तीच लेजर बनवायची आहे, I C I C I bank. आता जशी एंटर करणार ऑटोमॅटिक ग्रुप दाखवतोय, इथे ओपनिंग बॅलन्स नाही लिहायचं आहे. नंतर कोणतं घेणार आहे? बँक ऑफ बडोदा. पुन्हा एंटर करून आलो आणि पुन्हा आलो इथे एंटरमध्ये. आता कोणतं लिहायचं आहे? बँक ऑफ इंडिया, आणि एंटर करून सेव्ह करायचं आहे. बघा आलो इथे. आता काय केलं आपण मल्टिपलमध्ये काय घेतलं? प्रथम ग्रुप घेतला कोणता आहे तो, आणि तिन्ही लेजर एकसाथ बनवले, बरोबर आहे. आता एंटर करून सेव्ह केलो.
कळालं कसं लेजर झालं? एस्केप करून बाहेर यायचं आहे. कळालं Single आणि मल्टिपलमधला फरक? समजा हे लेजर डिलीट करायचं आहे तर कुठून आपण डिलीट करू शकतो? पुन्हा तिकडेच जायचं आहे, अकाउंट इन्फो, लेजर. आपल्याला एक एक लेजर डिलीट करण्यासाठी कुठे यायचं? अल्टरमध्ये जायचं, म्हणजे Single लेजरमध्ये जायचं आहे. आणि सर्व एकत्र डिलीट करण्यासाठी कुठे यायचं आहे आपण? अल्टर. कोणता घेतला आहे अकाउंट? बँक अकाउंट, बरोबर. इथून डिलीट करू शकतो ऑल्ट डी करून. नाही, सपोज एस्केप करून समजा बाहेर आलो इथून, मग डिलीट करण्यासाठी कुठे यायचं आहे? अकाउंट्स इन्फो, लेजर, आणि कुठे यायचं आहे? सिंगलमध्ये जायचं आहे. कोणता ऑप्शन घेणार? अल्टर. हॅलो, जे लेजर डिलीट करायचं असेल ते ओपन करायचं आहे, आणखीन अल्ट डी करून आपण डिलीट करू शकतो. कळालं लेजर कसं डिलीट करायचे आहे? समजलं Single आणि मल्टिपलमधला फरक? आता आपण अशाच प्रकारे हे लेजर बनवू शकतो. इथून दाखवतो ना इथे. आता Single लेजर, बरोबर ना, इथे दाखवले परचेस पार्टी लेजर. म्हणजे ज्यावेळी आपण एखाद्याकडून माल परचेस करतो ते अलग अलग पार्टी असतात, त्याला आपण सप्लायर बोलतो ना. मग त्यांचं लेजर बनवायचं असेल तर आपण इथे अलग अलग नाव लिहू शकतो. सप्लायर वन, त्याचा ग्रुप काय घेतला आहे? सन्ड्री क्रेडिटर, बरोबर आहे. त्यांचा ग्रुप घेतला सन्ड्री क्रेडिटर आणि आपण सेव्ह करू शकतो. कळालं आहे पहिलं लेजर? अशी चार लेजर आपण बनवायचे अलग अलग. सप्लायरचं नेम सप्लायर वन लिहिला, त्याचा ग्रुप घेतला सन्ड्री क्रेडिटर, नंतर सेव्ह करतोय. कारण आपण कशामध्ये बनवतोय तर Single लेजरमध्ये. मग ही चार लेजर बनवावं लागणार, supplier one, supplier two, supplier three आणि सप्लायर फोर. कळालं? ही आपण तुम्ही Single लेजरमध्ये याची प्रॅक्टिस करू शकता. तसेच एस्केप करून बाहेर यायचं आहे, नंतर कुठे येणार? मल्टिपल लेजरमध्ये. आता मल्टिपल लेजरमध्ये गेल्यावर काय करतोय आपण? सेल लेजरची पार्टी बनवतोय, बरोबर ना. Sale party ledger, sale party ledger म्हणजे कोण असणार? आपला कस्टमर असणार. मग दाखवतोय customer one, customer two, customer three, customer four, ही अलग अलग नाव आहे समजा कस्टमरची. मग त्यांचा ग्रुप काय असणार? सन्ड्री डेटर. समजतंय? पण ज्यावेळी आपण जर मल्टिपलमध्ये लेजर बनवणार त्यावेळी आपल्याला प्रथम प्रथम काय सिलेक्ट करावं लागणार? त्यांचा ग्रुप सिलेक्ट करावा लागणार. प्रथम जसं आपण बँक ऑफ इंडिया घेतलं होतं तसा प्रथम ग्रुप घ्यायचा आहे आणि नंतर इथे चार नावं द्यायची एक एक, कस्टमर वन, कस्टमर टू पाठोपाठ. पण ज्यावेळी आपण सिंगलमध्ये बनवणार त्यावेळी आपल्याला काय असणार तर त्यांची चौघांची नावं अलग अलग लिहायची आहेत. समजतंय? आता आपण प्रथम ही नावं बनवू Single लेजरमध्ये, बरोबर आहे. तुम्ही नोटबुक ओपन करून ठेवा जरा. पुढे जाणार नोटबुक ओपन केल्यानंतर आपण सिंगलमध्ये बनवतोय. अकाउंट्स इन्फो, लेजर, आणखीन क्रिएट, बरोबर आहे. तर नेममध्ये काय येणार? सप्लायर वन, बरोबर आहे. सप्लायर वन एंटर करायचं आहे. त्याचा ग्रुप काय घ्यायचा? सन्ड्री, एस प्रेस करायचं आहे. दाखवतो इथून सन्ड्री क्रेडिटर. बाकी कोणताही बदल नाही करायचा, एंटर करून सेव्ह करा.
दाखवतोय सेव्ह म्हणून. दुसरं काय बनवणार आहे? Supplier to. आता यांचा ग्रुप सन्ड्री क्रेडिटर्स आहे ना, आपल्याला डायरेक्टली सेव्ह करायसाठी काय करणार आपण? कंट्रोल ए करू शकतो. म्हणजे कंट्रोल बटन दाबून जर का ए बटन दाबलं तर डायरेक्टली लेजर तिथूनच सेव्ह होऊ शकतं. कसं करणार? कंट्रोल ए, झालं सेव्ह. तिसरं काय बनवणार आहे? Supplier three. पुन्हा आपण कंट्रोल ए केलं तर हे लेजर सेव्ह होणार. आणि चौथं काय बनवणार आहे? सप्लायर फोर. पुन्हा काय करतो आपण? कंट्रोल ए. झाली चार लेजर. एस्केप करून बाहेर येतोय. त्यांच्यामध्ये पुन्हा बदल करायसाठी कुठे जाणार आपण? इथून अकाउंट इन्फो, लेजर, आणि बदल करण्यासाठी हमेशा कुठे जाणार आपण? Single लेजरमध्ये. बघा दाखवतोय अलग अलग चार supplier one two three four. आपल्याला बदल करायचा असेल आपण आपण बदल करू शकतो. समजा आता हे नाव चुकलंय बघा, बरोबर आहे ना? मग या नावामध्ये बदल कसा करणार? तर एंटर बटन दाबायचं. काय नाव लिहिणार? सप्लायर वन, बरोबर आहे. एंटर करून सेव्ह करू शकतो किंवा कंट्रोल ए. कळालं? समजतंय? पण आता बघा जरा सप्लायर वनचं एक लेजर तयार आहे ना आपल्याकडे. समजा आपण अजून एक नवीन सप्लायर वनचं लेजर बनवायला जातो. पुढे जाणार अकाउंट्स इन्फो, लेजर क्रिएट, बरोबर आहे. समजा पुन्हा नाव काय लिहिलं? Supplier one. आता सप्लायर वन नावाचं एक लेजर आहे. आता पुन्हा त्याच नावाचं दुसरं लेजर बनतं का बघूया जरा. एंटर बटन दाबायचं आहे. बघा काय दाखवतोय, एरर दाखवतोय. डुप्लिकेट एंट्री याचा अर्थ काय की पहिलं सप्लायर वन नावाचं लेजर आहे, समजतंय? डुप्लिकेट एंट्री म्हणजे एक लेजर आहे ऑलरेडी, मग एकाच नावाचं दुसरं लेजर बनणार का? तर टॅलीमध्ये एकाच नावाचं दुसरं लेजर नाही बनणार, म्हणून आपण काय करायचं, एस्केप करून बाहेर यायचं आहे. कळालं? बनवले आपण Single लेजर, बरोबर ना? आपण सप्लायरचे कशामध्ये बनवले? Single लेजरमध्ये बनवलं. आता सेलचे लेजर कशामध्ये बनवणार? मल्टिपलमध्ये. मग आपल्याला प्रथम त्यांचा ग्रुप सिलेक्ट घ्यावा लागणार. कोणता ग्रुप घेणार? सन्ड्री डेटर. आणि सन्ड्री डेटर घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे तर त्यांचे कस्टमरचे नाव लिहायचे ते वन टू थ्री फोर. मग कुठून जाणार ते? मल्टिपलमध्ये. बघा कसं जाणार आहे, अकाउंट्स इन्फो, लेजर, आणि कुठे जाणार आपण? मल्टिपलमध्ये जाऊन काय करायचं आहे? क्रिएट. हॅलो, प्रथम काय घ्यायचं? सप्लायरचं नाव, कस्टमरचं नाव, सॉरी, काय घेणार आहे? सन्ड्री डेटर, म्हणजे ग्रुप घेणार ना आपण त्यांचा. घेतला तो ग्रुप. आणखी नाव लिहायचं आहे, काय नाव लिहिणार? Customer one. Enter करून सेव्ह करा. पुन्हा काय घेणार? कस्टमर टू. पुन्हा काय घेणार आहे? Customer three.
कस्टमर फोर. बघा झालं लगेच काम. असे आपण एकत्र काम करून जर का एकच लेजर असतील सर्व नावाने तर एकाच मल्टिपलमध्ये क्रिएट करू शकतो. आणि सेव्ह करण्यासाठी काय करणार आहे, एंटर. समजलं? एस्केप करून बाहेर आलो. कळलं आज आपण काय बघतोय? आजच्या दिवशी आपण काय केलं, फक्त लेजर बनवली. स्टॉक आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहायचं आहे. मग लेजरमध्ये जाण्यासाठी कुठे येणार आहे, अकाउंट इन्फो. आपण ग्रुपमध्ये गेलो होतो, पण ग्रुपमध्ये काही चेंजेस करायचे आहे का सध्या? नाही. तर कुठे गेलो होतो आपण, लेजर. लेजरमध्ये Single पण बनवले, आणखी multiple ledger पण बनवले. समजतंय? करणार एवढी प्रॅक्टिस. जर का आपल्याला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, प्रथम आपण हे लिहून घेऊन नंतर प्रॅक्टिस करायची. हा, समजतंय ना? नाहीतर टॅलीमध्ये कोणती एंट्री करायला जमणार नाही आपल्याला. आणि आणखीन कोणती माहिती हवी असेल तर पण आपण या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस.